संविधान बचाव समितीच्या वतीने नांदेडमध्ये शहिदांना अभिवादन. दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पीपल्स कॉलेज नांदेड येथील संविधान बचाव समितीच्या वतीने शहिदांना अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी महाराष्ट्रात जनसुरक्षा कायदा या विषयावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते व आगामी काळामध्ये सर्व जनसंघटना एकत्र येऊन म्हणून एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत संघटना, एनजीओ संस्था यांची मते मागवलेली आहेत. हे विधेयक आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणार आहे. तसेच इतर काही मागण्या, महाराष्ट्रात जनसुरक्षा रद्द करण्यात यावा, शेतीमालाच्या भावाने उच्चांक गाठला आहे, शासनाने त्वरित हमी भाव लागू करावा व शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी पाऊल उचलावीत, शेतकऱ्याचा सातबारा त्वरित कोरा करावा, लाडक्या बहिणीची चौकशी बंद करावी, महागाई कमी करावी, स्कॉलरशिप स्वाधार वेळेवर मिळाले पाहिजे, तसेच ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव, संविधान बचाव ही प्रमुख मागणी आहे.
मैं Movement for Peace and Justice Maharashtra M P J, जो कि एक जन आंदोलन है महाराष्ट्र में और सरकार कर रही है, गोया कि उसने जो कहा था कि सबका साथ सबका विकास, तो ये डर लगा है कि अब जनता एकजुट होकर, समाज एकजुट होकर हमारे विरोध में खड़ा रहेगा, इसलिए ऐसा कायदा लेकर आओ कि
अशा विविध मागण्यासाठी येत्या काही दिवसामध्ये संविधान बचाव समिती व सर्व जनसंघटना यांच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात येणार आहे, अशी आवाहन संविधान बचाव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक अनंत राऊत सर, प्राध्यापक देविदास इंगळे, प्राध्यापक इरवंत सूर्यकार, अल्ताफ हुसेन, एस एम सलीम, संतोष शिंदे, अंबादास लक्ष्मण भंडारे, सुरेश गोपीनाथ राठोड, दत्ता तुंगवाड, नंदन नागरे, ज्ञानेश्वर डोंफले इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
कोई जमा ही ना हो, संगठित ना हो और कोई संघर्ष ही ना करे. ये कायदा ये कहता है कि जो कोई भी संगठना, जो कोई भी व्यक्ति देश.
महाराष्ट्र जनसुरक्षा जो कायदा जे लागू करण्यात आलेला आहे आणि काही आक्षेप पण मागवलेले आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये असे एक वेगवेगळ्या पद्धतीने ज्यावेळेस कायदे शासनानं घोषित करे करण्याचा मार्ग आणि मुद्दे त्यांचा एक आक्षेपसुद्धा मागवण्याचा जो मार्ग काढलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी भूमिका म्हणजे जातीची आणि धर्म. त्या निमित्तानं कोणत्याही कायद्याची जर भूमिका जर करण्याचा प्रयत्न करत असेल त्यावेळेस जनता मात्र धर्माच्या आणि जातीच्या अडकून कुठलाच आक्षेप दाखल करायला तयार नाही. भूमिका तशा पद्धतीने झालेली आहे आणि ती भूमिका आहे. जसं की उदाहरणार्थ
राष्ट्रीय संविधान बचावचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक देवदासजी इंगळे सर, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असलेले आमचे मार्गदर्शक सहकारी आदरणीय प्राध्यापक इरवान सुलेकर सर, या या ठिकाणी या अनुषंगाने मी आपल्यासमोर थोडक्यात माझे विचार या ठिकाणी ठेवतो. मित्र हो, भगतसिंग म्हणाले होते की असेल कोणतीही सत्ता जर मानव जातीला पददलित करत असेल, त्यांचे जे काही मानवी हक्क अधिकार यांच्यावर ते अतिक्रमण करत असतील किंवा यांना ते म्हणजे एक प्रकारे गुलाम बनवत असतील, म्हणजे जन्मसिद्ध हक्क अधिकारांना पददलित करणाऱ्या सत्तेचा विनाश करा असं भगतसिंगांना सांगितलं.
असतो. तसंच महाराष्ट्रात होऊन गेलेल्या अनेक हुतात्म्यांना आपण जेव्हा पाहतो तेव्हा एकटेच बाहेर निघाले होते. मग आपण एक एक संघटनेचे पदाधिकारी म्हणून जेव्हा बाहेर निघालो, आपल्या मागं किमान शंभर जण तरी असतील आणि शब्दावर चालणारे दहा जण तर असतील. या पद्धतीने आपण जेव्हा एकरूप होऊन चालतोय तर महाराष्ट्राला काहीतरी दिशा दाखवण्यासाठी जी प्रयत्न अमरण उपोषणाच्या मागं लागली, आंदोलनं केली, परंतु या लोकांना संविधानाबद्दल आत्मीयता राहिली नाही. यांना संविधान बदलण्यासाठी जे जे करायचं ते कटकारस्थान चालू झालं. एकीकडे आपण पाहतोय शिक्षणाच्या बाबतीत नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक घटना आपण पाहतोय की छोट्या छोट्या कोचिंग क्लासेस म्हण म्हणत होतो आधी, शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये अशा पद्धतीने फीस राहायची. आज लाख रुपयाच्या वरच वातावरण झालेलं आहे. आणि एम I D C भाग नांदेडला शहरामध्ये एम I D C भाग म्हणून मानल्या जाणाऱ्या त्या भागाला नेमकं आपण काय म्हणून एम I D C मानल्या जातो किंवा एम I D C कशासाठी आणि कोचिंग क्लासेस चालवत आहेत, हे कोणत्या आधारावर चालवत आहेत? यांना नगरपालिकेने काय मक्तेदारी दिलेली आहे का? मग आपण त्यावर का विचार करत नाही? कोणी वाचा फोडायला तयार नाही. एक खासदार येऊन त्याचा उद्घाटन करतो. कोचिंग क्लासेसचा उद्घाटन करण्यासाठी एक खासदार जातो आणि त्यावर लिहिलेलं असतं एम I D C उल्लेखनीय आहे, त्याच्यावर बघा एम I D C म्हणून लिहिलेलं आहे. मग ते कशा पद्धतीने त्यांनी हाताळणी केलेली आहे जागा? आणि त्यामध्ये एक आणखी एक बाब अशी आहे कोचिंग क्लासेस मधली, ती म्हणजे चोवीस तास तुम्ही आमच्याकडे राहा, त्या शाळेला पाहू नका, शाळेला तुम्ही जाऊ नका, आम्ही बघून घेतो, ही त्यांची भाषा आहे. त्या पाल्यांना जेव्हा आपण विद्यार्थ्यांना त्यांच्याजवळ नेतो तेव्हा त्यांनी म्हणतात की तुम्ही शाळेला गेलं ना तरी चालते विद्यार्थी, आम्ही त्यांना कोचिंग देतो, बारा बारा तास आम्ही कोचिंग क्लासेसमध्ये बसवतो आणि त्यांचं शिक्षण घेतो.
भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना मी प्रथम नमन करतो. या ठिकाणी आपण जे एकत्रित झालो आहोत ते रणनीती आहे, ते म्हणजे लोकांना दाबण्याचा किंवा चळवळ दाबण्याचा हे एक मोठं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र भाजपाची एक रणनीती आहे.
राऊत सर, चुकतंय कोणाचं? आपलंच. आणि एकोणीसशे तुम्ही चोवीसला हिंदू खतरे में म्हणून दिली. खरंच हिंदू खतरेमध्ये आहे.
इस बिल को लेकर डिस्कस करेंगे कि इसको महाराष्ट्र पब्लिक सिक्योरिटी बिल कहा जा रहा है. जैसे आपने बताया कि पब्लिक सिक्योरिटी नहीं, पब्लिक इनसिक्योरिटी बिल है. इससे हमको सुरक्षा नहीं मिलने वाली है, बल्कि हमारी सुरक्षा को छीना जाना है. इसमें जो मुख्य रूप से बताया गया कि इसके जरिए से नक्सलवाद पर कंट्रोल करना, और नक्सलवाद में भी इसमें स्पष्ट रूप से बताया, गढ़चिरौली, भंडारा, चंद्रपुर उस क्षेत्र के.
कार्यकर्ता म्हणलं की त्याला भाषण भाषण पाहिजे असतं, भाषण जोश असतो. त्याला ते काही संधीच मिळत नाही, स्टेज मिळत नाही, मंच मिळत नाही. आता हे फार चांगलं झालं की आज न हो बलिदान व्यर्थ न हो बलिदान. स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्यांचं बलिदान व्यर्थ होऊ नये यासाठी काय केले पाहिजे हे त्या लेखामध्ये आहे. म्हणजे अभिवादन केल्यासारखं होईल शहीदांना. तर प्रश्न असा आहे, आता एक आजच्या बैठकीचे विषय आणि त्या विषयाला अनुसरून आणि एकंदरीत परिस्थिती हे थोडंसं थोडक्यात, कारण का सरांना वेठीस धरत.
त्याला आपण विरोध केला पाहिजे असं वाटतं, हे महत्वाचं आहे आणि हे वाटलं पाहिजे. आणि असं अनेकांना वाटतं, आपल्यापैकी आपल्याला वाटतं आणि त्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. आपणाला जसं वाटतं तसं वाटणारे लोक समाजामध्ये भरपूर आहेत. यशस्वी न होण्याचं कारण असं वाटणाऱ्या लोकांना एकत्र आणण्यासाठीची यंत्रणा आपण उभी करत नाही आहोत. आणि जोपर्यंत एकत्र तोपर्यंत आपणाला जे साध्य करायचे ते साध्य करता येणार नाही. या विधेयकाबद्दल जी माहिती मी घेतली शक्यता आहे, पण नेमकेपणानं सू सूत्रबद्ध रीतीनं काही गोष्टी मी करतो. शासनानं हे विधेयक अकरा जुलै दोन हजार चोवीस ला बावनकुळे यांच्या आणि ह्या विधेयकाचा हेतू काय आहे, वेगवेगळी बेकायदेशीर कृत्य आणि वेगवेगळ्या संघटना करतात त्या कृत्यांवर नियंत्रण आणण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे.
तो आम्हाला अहंकार विसर्जित करावा लागेल, खपावं लागेल. आम्ही थोडं काम केलं की आम्हाला त्याचं श्रेय हवं.
सर, आज संविधान बचाव दिनानिमित्त वतीनं शहीदांना आज अभि अभिवादन केलं, त्याबद्दल काय सांगशाल सर?
संविधान बचाव आणि इतर विविध संघटनांच्या वतीनं आज शहीद दिवसाच्या निमित्तानं शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना अभिवादन केलं आणि वर्तमानामध्ये त्यांनी ज्या ध्येयवादासाठी बलिदान केलं असंच वर्तमानामध्ये देखील बलिदान करावं अशा प्रकारचं वातावरण वर्तमानात निर्माण झालेलं आहे. देशामध्ये आपल्याच देशातल्या परंतु हुकुमशाही प्रवृत्तीच्या लोकांनी या देशामध्ये भारतीय संविधानाच्या ध्येयवादाच्या विरोधामध्ये अनेक प्रकारची कामं सुरू केलेली आहेत आणि ती कामं थांबवण्यासाठी म्हणून व्यापक प्रमाणात काम करावं लागेल याचं विचारमंथन या कार्यक्रमामध्ये झालं. उदाहरणार्थ, अलीकडे लोकांचे मूलभूत अधिकार हिरावून घेतील अशा प्रकारचा एक जनसुरक्षा या नावानं कायदा आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्या कायद्याबद्दल मोठ्या प्रमाणात संशय आहे. अधिकचे अधिकार स्वतःकडे घेऊन शासन करते माणसांचे, नागरिकांचे मूलभूत अधिकारच हिरावून घेतील की काय अशा प्रकारची भीती निर्माण झालेली आहे, म्हणून या कायद्याला विरोध होतो आहे. दुसरं, वर्तमानामध्ये भारतीय संविधानातील समतावाद निर्माण करण्यास, समतावाद मनामनामध्ये रुजवणं, समाजवाद निर्माण करणं, शोषणविरहित समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठीचे दिशानिर्देश शासनकर्त्यांना संविधानानं दिलेले आहेत, ते वर्तमानात पायदळी तुडवले जातात. भांडवलदारांच्या घशामध्ये या देशातील साधनसंपदा घालवण्याचे प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात. वर्तमानामध्ये सेक्युलरिझम पूर्णपणानं शासनकर्त्यांकडूनच पायदळी तुडवलं जात जातो आहे आणि या देशाला जात विरहित, धर्मांधता विरहित, भेदाभेद विरहित, शोषण विरहित, बुद्धिवादी, विज्ञानवादी, समतावादी, स्वातंत्र्य समता बंधुतावादी अशा मूल्यांच्या दिशेनं, वैचारिक दिशेनं या देशाला विकसित करायचं आहे. हे काम न करता वर्तमानामध्ये उलट्या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातो आहे. हा जो उलट्या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातो आहे तो प्रयत्न सर्व लोकशाही प्रेमी मंडळींनी, संविधान प्रेमी मंडळींनी हाणून पाडला पाहिजे अशा प्रकारचा संकल्प आज शहीद दिनानिमित्तानं झालेल्या सभेमध्ये केला गेलेला आहे.
आज शहीद दि- दिनानिमित्त नवीन युवक पिढीला काय सांगणार युवकांना, नवीन पिढीला?
नवीन पिढीला शहीद दिनाच्या निमित्तानं मी हेच सांगेल की शहीद भगतसिंग हे बुद्धिवादी होते, विज्ञानवादी होते, कल्पित देवधर्माच्या कल्पना ते नाकारत होते, मी नास्तिक आहे अशा प्रकारची भूमिका घेत होते. परंतु वर्तमानामध्ये मात्र धर्मांध प्रवृत्ती तुमची धर्मांधता वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत, तुम्हाला धर्माची अफू पाजण्याचा प्रयत्न करत आहेत. इतिहासातले वाद विनाकारण उकरून काढून दोन धर्मांच्या मध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारच्या भयकाव्याला तरुणांनी बळी पडता कामा नये. धर्म राजकारणात जे जे आणू पाहतात त्यांना त्यांना बाजूला सारलं पाहिजे, त्यांच्या भयकाव्यात आलं नाही पाहिजे. आणि वर्तमानातले हाताला काम, या देशातल्या आरोग्य सुविधा या देशातल्या सर्वांना चांगल्या मिळाल्या पाहिजेत, सर्वांना सकस शिक्षण मिळालं पाहिजे, इथली विषमता संपली पाहिजे, इथलं शोषण संपलं पाहिजे आणि स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुतेवर आधारलेली विशा व्यवस्था निर्माण करण्यासाठी शासनकर्त्यांनी काम केलं पाहिजे. ही गोष्ट तरुणांनी लक्षात ठेवावी. जेव्हा राज्यकर्ते धर्माचं नाव काढतात तेव्हा ते तुम्हाला भयकवतात, तुम्हाला भडकवतात, तुम्हाला बिघडवतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांच्या अशा प्रकारच्या भयकाव्यात तरुणांनी वर्तमानात अजिबात येता कामा नये.
संविधान निमित्त स- शहीद झालेल्या जवानांच्याबद्दल काय सांगशाल?
आज तेवीस मार्च शहीद दिन आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी, व्यक्तीच्या स्वातंत्र्यासाठी जे बलिदान केलं आहे, त्या बलिदानाचं हे ब बलिदान व्यर्थ ना हो या उक्तीप्रमाणे आजच्या पिढीनं ती गोष्ट लक्षात घेऊन आज जे शासन जनसुरक्षा कायदा हा कायद्याच्या माध्यमातून घटनेचं कलम एकोणीस आचार विचार अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. हे जनसुरक्षा विधेयक समाज विघातक आहे, समाजाला घातक आहे. या जनसुरक्षा कायद्याच्या निमित्तानं आज विविध एक वीस एक संघटनांनी आज एकत्रित येऊन निश्चय केला की जनसुरक्षा विधेयक जे शासन अंमलात आणणार आहे, लागू करणार आहे, या सुरक्षा विधेयक म्हणजे जनसुरक्षा विधेयकाला कडाडून विरोध केला आणि त्याचा जाहीर निषेध केला. हे विधेयक मांडण्याची काहीही आवश्यकता नाही असं जनतेने सांगितलं. या आजच्या बैठकीतून पुढं येणाऱ्या मोर्चाचं नियोजन करण्याचं ठरलं. अनेक विविध संघटना अजून एकत्र जोडून यावरती निर्णय घेऊन या विधेयकाला देशभरातून कडाडून विरोध केला जाईल अशा वे मत व्यक्त केलं आणि या बैठकीचं फलित आम्ही पुढं मोर्चाच्या रूपानं मांडणार आहोत आणि त्यावरती सखोल चर्चा करून यापुढं आम्ही निर्णय घेणार आहोत.
मोर्चाचं नियोजन काय आहे? कशाबद्दल मोर्चा आहे ते नियोजन?
जनसुरक्षा कायदा जो महाराष्ट्र शासनाने लागू करण्याचं ठरवलेलं आहे, हा कायदा धर्म म्हणजे जनतेच्या विरोधातला कायदा आहे, अभिव्यक्ती स्वत स्वातंत्र्यावर घाला घालणारा आहे. त्यामुळं हे विधेयक लागू करू नये यासाठी आम्ही त्या विधेयकाचा विरोध म्हणून मोर्चाचं आयोजन करतो आहोत.
ठीक, ओके.